नमस्कार मित्र हो, आज आपण इंग्रजी अक्षरलेखन जे अशा पेनानं कसं लिहायचं. बऱ्याच मुलांचं अक्षर इंग्रजी जे आहे ते इंग्रजी अक्षर काढत असताना वेगवेगळ्या प्रकारचे काढत असतात. मग त्यासाठी इंग्रजी अक्षर लेखनासाठी काय महत्त्वाचं आहे, कसं सुधारायचं इंग्रजी अक्षर, तर या संदर्भामध्ये सुरुवातीला आपण काय करू, त्याचे अवयव पाहू. अवयव पाहत असताना सुरुवातीला आपल्याला इंग्रजी काय करायचं, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला इंग्रजी लिहायचं म्हणजे नेमकं कुठल्या या ज्या चार रेषा दिलेल्या आहेत त्या चार रेषेमध्ये कुठं लिहायचं, तर ते आपल्याला मुलांना समजावून सांगावं लागेल आणि मुलांनी पण समजून घेतलं पाहिजे. की कॅपिटल लेटर्स लिहायचं आहे ते आपल्याला एक दोन तीन वरच्या तीन लाईनमध्ये लिहायचं आहे आणि जे स्मॉल लेटर्स आहेत त्याला आपण लहान लिपी म्हणतो, ते आपल्याला ह्या दोन म्हणजे या चारही रेषांचा वापर करायचा आणि जे मधला जो भाग आहे त्याच्यामध्ये जे काय असेल तो आपल्याला या ठिकाणी लिहायचं. म्हणजे ए असेल तर मधल्या ह्याच्यामध्ये, बी असेल तर वरच्या तीन लाईनचा आणि मधला जो वाटे आहे ती याच्यामध्ये घ्यायचा आहे. अशा प्रकारचा आपण लिहित लिहित पुढच्या गोष्टी समजत जाऊ. पहिल्यांदा आपण त्याचे काय पाहू, तर अवयव पाहू. आता अवयव आपल्याला कसे बघायचे आहेत तर बघा, आता अवयव पाहत असताना आपल्याला पहिल्यांदा उभ्या रेषांचा सराव करावा लागेल. अशा उभ्या रेषांचा सराव करायचा, त्यानंतर अशा तिरप्या रेषांचा सराव करायचा, त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा सराव करायचा, म्हणजे या इकडच्या म्हणजे आपल्या उजव्या बाजूला तोंड असणारं सी, त्यानंतर असा आपल्याला सराव करायचा आहे, असा आपल्याला वरच्या बाजूला तोंड असणारा, खालच्या बाजूला तोंड असणारा, म्हणजे हे प्रत्येक आपल्याला अवयवासाठी म्हणजे प्रत्येक अक्षरासाठी हे सगळं आपल्याला वापरायला येणार आहे. त्यानंतर वर्तुळाचा पण आपल्याला अशा प्रकारेचा आपल्याला सराव करावा लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण जर चांगला सराव केला की मग आपल्याला शंभर टक्के आपल्या अक्षरामध्ये बदल घडून येतोच. चला तर मग आता आपण ह्या सगळ्या अक्षरांचा आपण ज्यावेळेस सराव करू त्याच्यामध्ये आणखी आपण अशा आडव्या रेषांचा पण आपण जर सराव जर केला तर आणखी आपल्याला फायदा काय मिळेल की आपल्याला अक्षरलेखन करत असताना खूप सुंदर अशा ज्या रेषा आहेत म्हणजे त्या मारता आल्या पाहिजेत किंवा मराठीमध्ये पण याचा आपल्याला उपयोग होऊन जातो, म्हणजे दोन्ही पद्धतीनं आपल्याला याचा वापर करता येणार आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला तर आता आपण कॅपिटल लेटर्स काढू. आता इथं म्हणजेच मोठी लिपी थोडक्यात म्हणजे आपण समजून घ्यायचं. चला आता बघा, ए म्हणजे आपल्याला ह्या ह्या रेषांचा ह्या ह्या रेषेचा आपल्याला वापर होतोय. आता बी काढत असताना बी म्हणजे ही उभी रेषा आणि ह्या हे जे कर्व आहेत ते आपल्याला सी ही कर्व. आता मुळात पहिली गोष्ट आपली मुलं पेन कुठं धरतात ते पाहायचं. पेन इथं धरायचं नाही, पेन असा पाठीमागं धरायचा. म्हणजे साधारणपणे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा ज्यावेळेस पेन आपण धरतो, आता तुम्हाला मी वरनं दाखवतोय, कॅमेरा मी टाकलेला आहे, पण त्या ठिकाणी टाकलेल्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत नाही माझी पेनाचे टोक कुठं टेकलेलं आहे ते. मग ती मुलं अशी खाली वाकून पाहतात आणि मग बरेचसेच मुलांचं निरीक्षण ज्यावेळेस आपण करतो की मुलं कास वाकून लिहितात तर ते पेनाचं टोक कुठं टेकलेलं आहे हे पाहण्यासाठी ते वाकून बघत असतात. म्हणून काय करायचं आहे, असं तुम्ही इथं धरा, मग आपल्याला इथं आपण वरनं जर पाहिलं म्हणजे माझा कॅमेरा बरोबर वहीच्या खाली आहे, म्हणजे वहीवर आहे बरोबर, तर तो आपल्याला इथं तरीसुद्धा तो दिसतोय मला, म्हणजे लिहिताना किंवा हे मला तर दिसताना लिहितोय म्हणजे लिहिताना दिसतोयच, पण आपल्यालाही लिहिताना त्या ठिकाणी कॅमेरामधून ते व्हिडिओ दिसतोय. म्हणून आपल्याला पेनाचं पेन धरायचा आहे तो इथं धरायचा, लक्षात ठेवायचा. त्यामुळे मुलांना पण सांगत असताना या गोष्टी सांगत चला. ए बी सी डी पहा, उभ्या रेषेचा उपयोग झाला इथं, हा कर्व. पुन्हा ई उभी रेष आडव्या तीन रेषा, ई एफ उभी रेष आडव्या दोन रेषा, जी पहा असा कर्व येईल, त्यानंतर इथं असेल आणि इथं असेल जी, एच पहा, आय, आता इथं त्याला तुम्ही असं केलं तरी चालेल, जे के एल एम एन ओ पहा, P Q R S T U V W X Y आणि शेवटी झेड. या अक्षरांमध्ये आपण कुठल्याही प्रकारचे वेगवेगळे व्हेरिएशन वगैरे असं आपण काहीही केलं नाही. फक्त याच अक्षरांचा जर अशा प्रकारे तुम्ही शांत, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीनं शांत प्रकारे जर तुम्ही सराव करून जर घेतला आणि सारखा सारखा जर घेतला तर निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षातच ठेवायच्या की आपण अक्षरलेखन करत असताना कसं करायचं ते. चला, आता हे झाले कॅपिटल लेटर. आता स्मॉल लेटर, स्मॉल लेटरमध्ये पण आपल्याला या सर्व आकृत्यांचा आपल्याला या ठिकाणी ह्या सरावाचा उपयोग होणार आहे. आता स्मॉल लेटर्स लिहित असताना वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे शिक्षक अतिशय सुंदर शिकवत असतात, ज्यांच्या ज्यांना ज्या पद्धतीने जसं उमजलंय उमगलंय त्या पद्धतीनं. मग आता कसं आहे, ही चार रेषा आहेत त्या, म्हणजे ह्या चार, एक दोन तीन चार, आपण काही अक्षरं मधल्या रेषेला बसलेले आहेत, काही उभा असलेले आहेत, खाली काही पाय सोडून बसलेले आहेत. अशा जर पद्धतीनं मुलांना लक्षात राहण्यासाठी जर आपण वेगळा जर प्रयोग केला तरी आपल्याला ते चांगल्या प्रकारे समजून सांगता येईल. चला तर मग आता आपण ए हा ए पासून झेडपर्यंत आपण मराठीचं पाहूया, सॉरी इंग्रजीचं पाहूया. स्मॉल लेटर बघा, ए ही आपली वाटी ही वापरली बघा, हे असं ए उभी रेषा बी, इथंच येऊन थांबवायचं, असं एकदम पुन्हा पुढं पाठी माझी पाठीमागच्या बाजूला इकडं असं न्यायचं नाही. सी शांत केलं की होऊन जाते. डी ई एफ जी, बघा हे खाली आलेलं म्हणजे खालच्या रेषेला आहे. H I J K L M N O P Q R S T U V W एक्स, वाय आणि सगळ्यात शेवटी झेड. हे असा जितका तुम्ही सोप्या प्रकारे तुम्ही सराव करून घ्याल तितकं सोपं तुम्हाला मुलांना समजायला सोपं जाईल. याच्यामध्ये आपण कुठल्याही मॉडिफाईड वगैरे असं काही भानगड आपण केलेली नाही. योग्य पद्धतीनं आपण जे काही त्याचे कर्व आहेत ते आपण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असा तुम्ही सराव करा, याच्यापेक्षाही आणखी सुंदर तुमचं अक्षर त्या मुलांचं किंवा तुमचं स्वतःच येईल. असा प्रयत्न करत चला. खूप खूप धन्यवाद. असाच सुंदर अक्षरांचा मेळावा आपण घेऊया यूट्यूबच्या माध्यमातून. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you.